यार चाल ना.
ए, बाब्या थांब.
आईला मोकार प्याला गाडचा.
ए, बाब्या, तू रस्त्यानं चालवतो मला का काट्यात नेतो?
नाही रे, रस्ते रस्त्याने जाऊन राहील, चल.
पायाला पायाला काय टोचा लागला माझ्या?
अरे मात्र इकडं आता मग बर्डे रान आहे, तुला माहिती आहे ना?
तू
तो रान कसं आहे तुला माहिती आहे ना कसं आहे?
तुला म्हणलं ना माझ्या घरी घेऊन चल, तू कुठं आला घेऊन?
काय तो आज घरी चा आणले ना भाऊ, चाल ना, जवळ आला आता, चल.
माझं घर आहे का?
त्याला तिकडं पेव पडला आता, मरशील ना असं पेऊ ना, थंडी गारठ्याचा सुजून बुजून.
हा.
चल.
आलो.
आयला नेमकं मी काय चाललो काय तिकडं पडेल आता.
आलो.
ए शांत वहिनी, शांती
ए सांग रे.
पाय हा पराक्रम तवाला नवरा
काय हो, तुम्ही आजही पिऊन आले का?
पाय आता मोकळा सोडला पाय.
ए
काय हो बाबराव, उखाडे हो बाई, या माणसाने ते लाजच सोडून दिली.
पडेल तिला उखाड्या उखाड्या हो. हा हा
रोज रोज उठला का जातोय मुताट प्यायला.
उखाड्यावर झोपेल आता, उखाड्यावर डायरेक्ट.
ए नवऱ्याला उलट बोलते का तू?
हा नवरा नाही पार मला आता नको नको केलंय तुम्ही खरंच. तिकडेच पडून द्यायचं होतं, काल आणलं बाबराव तुम्ही?
अगं मेला असतं मग काय, तो काय केलं असतं सांग बरं. हा हा
मेला असतं तर मरू द्या ना, नाहीतरी असून ना त्याचं काय फायदा.
कुणाला म्हणते तू?
हा
ए गपरे तू आता त्याला असं कर, त्याला आतरून टाक, झोपत त्याला.
कुणाला म्हणते मी याला तर मरू दे.
हा तेच केलं आयुष्यभर झोपाच काढल्या फक्त.
टाक आतरून टाक, झोपत त्याला.
तुम्ही बरं आणलं.
मग आता काय करते?
चला.
झालं कमी जास्त वाऱ्या वावदानाचं मग थंडी गारठ किती माहिती ना.
हा बरं आहे नावाला तेवढा.
टाक त्याला आतरून टाक, झोपू दे त्याला. गंगाराम झोप बरं का.
हा झोपतो.
हा हा तो घरी आणून टाकलं पाहिजे आता, झोप.
वर इड पड
अरे जाऊ दे रे.
काय?
इड उखाड्यावर पडण्यापेक्षा इड पड.
आता त्याच्यावर पांघरून नको टाकू आता, नको नको गरमाटाचं.
हा त्याला काय पांघरायला लागत आहे, मस्त दारुणी त्याला घाम सुटलाय सारा.
हा
बाबराव
हा?
काय म्हणते, चहा बी घेते का?
नाही चहा नको आता. काय झालं, मी गावातून मळ्यात चाललो होतो, पण तिकडे काय उकाड्या दिसतं एवढं एवढं, म्हणलं कोण आहे अडचण.
हा हा हा
मग पाहिलं म्हणलं अरे आता गंगाराम आहे.
हा हा
आता एक तो नंबर नाही माक. मग म्हटलं मग आता फोन करा, आता म्हटलं नंबर नाही, म्हटलं चला त्याला उचलावा.
हा हा
मग त्याला म्हटलं गंगाराम उठ, तुला घरी नेऊन घालतो.
हा.
मग आलो हा वज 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 घेऊन.
अहो बाबराव काय सांगा त्या त्यांनी ना असं नको नको केले. रोज उठला का मुताट येतो, घरात काय आणून देत नाही. मा डोक्याला काही एक ताण आहे का, काय सांगू आता.
काय कशी काय सांभाळते त्याला, मला काही कळत नाही.
मग आता कुठं जाऊ, जाऊ कुठं पण आता तुम्हीच सांगा कुठं जाऊ आता.
कशी राहते तू त्याजवळ? हं? असं नाही काय.
हा घरी तिकडं आईबापांची गरिबी, तिकडं झाला इडच तोंड घालायची पाळी आली ना.
हां
हा मग लय वाईट झालं बाई.
वाईट केलं तो आहे पडले.
काय म्हणते
काय नाही मग आता काय ते आपण घ्यायचं समजून कोणालाच ना आता काय आता काय सांगावं लागत का तुझे काय का तरी
काय तुम्हाला माहित नाही, दारू प्यायल्यावर तसा आहे, दारू उतरल्यावर मला असं हानितोय.
त्याला कळून तरी काय देतो आपण, तुला माहिती ना
हा ते एवढं एवढं दिसते पण लय हानितो अहो, असं फार हिरवं निळं करून ठेवतो मला.
त्याचं कुठं पुन्हा हात बीत मारायचं.
हा काठी घेतो मोठी.
हां एवढं एवढं ते
हा एवढं एवढंसच आहे.
हां
काठी घेतल्या हो, ताकद किती त्याला, सोडित नाही ते.
हो का?
हा
तू दहा रुपयाला डांगडिंग करतो तिकडं गावामध्ये, पण मला पाहिलं घाबरत.
हा ना. हा हा. हा नाही, तुम तुमचा दरारा आहे ना हो.
हा हा मला घाबरत आहे. ते म्हणते बाबराव मला काही म्हणणं बरं, म्हटलं नाही नाही, सारखं पेल राहतं ना ते, त्याला माहिती बाबराव मला मारेल, मग ते घाबरते मला.
हा. हा. हम्म.
म्हणून मी थोडं चालतं चालतं ना मग झोपलंय झोपलंय ते आता या रूममध्ये
काय? ना. म्हणजे अहो काय बोल राहिले भाऊजी तुम्ही?
रूममध्ये रूममध्ये चल ना.
रूम मध्ये काला
हा बस काम आहे.
काय काम आहे माशी?
आहे तू इकडे
मग इकडे सांगा ना मला. ओ मी नाही येईल रिकाम बरं का भाऊजी.
खर
म्हणजे तुम्हाला तुम्ही मला काय समजू राहिले? हा मानावरा दारुडे आहे म्हणून का मी तुमच्या संग येईल का? हा काय बोलू राहिले तुम्ही? मी तुम्हाला चांगलं समजते बरं का.
आणि तेव्हा तर मला हाक मारायची
कवा कवा तुम्हाला हाक मारली?
मग असं नाही ग, पण तेव्हा मी कटाळा केला माहिती का, यायचं जायचं.
हा हा असं नाही ग. काचा पण तुम्ही आलेच का आता? तुम्हाला काय सांगितलं ना तुम्ही मानावऱ्याला घेऊन या म्हणून.
तो नवऱ्याच्या निमित्ताने आलो.
नाही नाही नका नका. आणि आणि येत पण नका जाऊ आजपासून. आणि मानावऱ्याला नका आणि जाऊ, आपाप येत होतो त्याची उतारल्यावर घरी. तुमची काहीच गरज नाही.
हा ना,
हा तुम्ही जाऊ शकता आता. मी तुम्हाला भाऊजी भाऊजी म्हणते, मी तुम्हाला चांगलं समजत होते, तुम्ही खुशाल म्हणते चालना इकडं चालना तिकडं. हा काला काला बोलते?
इकडे काल बोलते तुला माहिती आहे का? हा तुला जर काही पैसे बिशे लागले तर मला सांग.
नाही नाही मला सगळं आहे.
आहे का?
हा जरी माझी परिस्थिती गरीब आहे ना, पण मी लाचार नाहीये. मला तुमचा एक रुपया नकोय. मी रोज कामाला जाते.
हां
हा आणि रोजचे पैसे कमी दे, मला काही गरज नाही तुमच्या पैशाची.
नाही नाही लागले तर म्हणतो मग, म्हणून तुला तुला ते सांगाय करतो ना इकडे
नाही नाही लागणारच नाही.
का
नाही नाही
म्हणतो तसं.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय काय ते काय झालं, तिचं नवरा दारू पिऊन गावात पडलं होतं उखाड्यावर, मग ते आणून घालायला आलो तो सोडून द्यायला.
इकडे कोण इकडं? बर मग. अच्छा अच्छा चांगलं पुण्याचं काम केलं ना.
ते काय झोप ते काय झोपले घरामध्ये. हा आपण काही वाईट केलं का?
हा मी म्हणलं काय चाललं, आलो तर चाललो इकडे ते गोरखच्या मळ्यात चाललोय.
तुम्ही तुम्ही इकडे कुठं? गोरखच्या शांतच्या शांतच्या घरावरून जाता तुम्ही.
हा म्हणून तुम्ही दोघं बाय. हा मग काय त्या बी ओळखतात ना मला, बाकी काही टेन्शन नाही ना.
शांताचं घर कोणाला सोपं. शांताचं काय
नाही नाही बरं आहे का काका तुमचं?
हा हो बरं बरं.
नाही नाही गोरखच्या
काय आहे ते गुजरातला एक बाबा आहे त्याच्याकडे घेऊन चालत्या का?
काय आला
मी माझी स्वतःची गाडी काढितो वाटतं फोर व्हीलर, दारू सुटून जाईल.
हा
तो का किती गाडी
आता दसऱ्याला घेतली ना.
मग पेढे बेडे चारले
अरे पेढे जाऊ दे, ही सेवा करायची आहे मला. आहे का तुमची तयारी?
यायचं काम
फक्त डिझेल टाका
हा जाऊ ना.
तुला फक्त दुसरं
आणि दारू सोडून देतो मग तो बाबा.
दारू
नाही नाही का रे,
हा
सोडतो.
तुला फक्त दुसऱ्या वन घेतले काही साधनं.
हा
हा पार्टी नाही का, पेढे नाही का?
अरे मग तुला नाही आनंद झाला का?
अरे दु दुसऱ्या ह्याच्यावले. हा अरे लाज ठेवू नका कुठं.
गाडी मी घेतली तुला आनंद झाला ना, मग तू बी वाटायची पेढे.
आणि काय सांगतो कौतुकाने पुण्य
येऊ का वहिनी? हा
हा या मग,
पुण्य करायला लागलं ते.
चालायचं का मग?
जाय वय जाय वय, काय पुण्य करायला निघाला.
चाल ना.
या मग भाऊजी तुम्ही आता.
हा जर लागले तर फोन कर मला.
हा मला नकोच आहे तुमचे पैसे आणखी बाई.
हा म्हणजे
अहो मला काहीच गरज नाही.
अगं मदत करेल तुला मी.
मदत नको मला, कोणाच्या मदतीचीच गरज नाही.
कारण तो नवरा पाहिला ना मला ती मला द म्हणजे अशी the Q आली ना आता काय सांग.
हा नाही चांगला दर्जा देते आणि तुमची किती वाईट वासना आहे मला हे माहित नव्हतं आजपर्यंत. हा आत्ता मला कळालं तुम्ही काय आहे ते.
आता एक वाईट काय वाईट काय
हा म्हणजे माझ्या नवऱ्याला अं, दारूच्या आड्यावरून घेऊन येत्या म्हणजे अशाने तुम्ही मा जवळ यायला पाहता काय? आणि मी येईल का बरं सांगा बरं भाऊजी? हा अहो मी काय एवढी लाचार बाई वाटले का तुम्हाला? हा आणि हे बघ तुम्हाला सांगते, आजपासून माझ्या दारात नाही यायचं. हा
तो नवऱ्याला परत आणून नाही घाला कधी.
या बाई मानावऱ्याला तुम्ही आ- आणलंच काला पण काय गरज आहे आणायची त्याला? मी मानावरा पाहून गेला, मी आला तर मा जाईल ना कपाळाचं कुकू तुमच्या काय बाबा चोटा जाणार?
मग मग तेच जीवा का पाहिलं म्हणलं शांताच्या कपाळाचं कोकं पुसल हे थंड गारट्याचं का रात्रभर पडेल राहील तिकडं, म्हणून मी घेऊन आलतो ग शांती.
नाही नाही आमच्या जीवाका नका पाहू. हा पुसू द्या पुसू. हा पुसू द्या. तुम्ही नका बाई काळजी करू, मी माझी मी सक्षम आहे, जा तुम्ही.
हा का काही नवरा गेलो?
हा हा मग नवरा गेला म्हणजे बाया काय जगती नाही काय? हा मग नाही नाही म्हणजे काही अं, विधवा बाया जगती नाही का?
जगल्या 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 जगाच्या मग कशा राहते मला माहिती.
हा कशा राहता म्हणजे?
चल जाऊ का आता?
हो काय बोलू राहिले भाऊजी तुम्ही?
नाही नाही जाते जाऊ दे.
हा कशा राहता म्हणजे काय?
ए बाई राय नाही तर काही कर.
हा नाही नाही याचा अर्थ काय म्हणजे तुमच्या मनात काय मला सांगा बरं.
हा
काय झालं शांती?
काय नाही काय नाही
कालवा कसला चालला होता माझ्यामुळं?
काय नाही हो हे भाऊजी. हा काय नाही झालं.
काय झालं काय?
काय आता तुम्हाला सांगू ना काय उपयोग आहे त्याचा, आणि तुम्हाला काय समजणार नाही सांगितलं तरी.
मग
तुम्ही जा, तुम्ही फक्त दारू प्या आणि परपंचाचं वाटोळं घाला. हा म्हणजे मला आहे ना या असे लोकांचे न- पाय धरायला.
तू तू मला सांग काय झालं, खरं सांग.
आता मी तुम्हाला काही सांगू शकत नाही, पण सगळं वाटोळं तुमच्यामुळे होईल. हा तुमच्यामुळे मला तोंड दाखवायला जागा नाही.
अरे
तुमच्यामुळे आहे ना जे लोक आहे ना आपल्या पायाची धूळ आहे ना ते सुद्धा दारात येऊन काही बोलत आहे आपल्याला, माहिती आहे का?
कोण बोलला? कोणचा माधुरशोध बोलला सांग मला.
हम्म हा जा.
येऊ का शांत? ये बघ गंगाराम, झोप झोप आराम कर.
जा जा
मोकार पेत नालाय का?
शांती
बाई काय वाईट वासना.
खाली
घ्या झोपून चला, झोपण्यातच तुमचं आयुष्य जाणार आहे.
चल.
चला तेच केलं तुम्ही.